नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवत आहोत जवसाची चटणी आणि ही जवसाची चटणी आपण कशी तयार करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला मी दाखवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फक्त जवसाची चटणी आणि शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेतलेले आहे. त्याची साल पूर्णपणे काढून घेतोय आपण एका झाऱ्याच्या मदतीने. तर कशी काढायची ते दाखवते. भाजत असताना शेंगदाणे एकदम लो फ्लेमवरती भाजलेले आहे, जेणेकरून साल जी असते ती अगदी थंड झाले शेंगदाणे की व्यवस्थित निघून जाते आणि नंतर पांढरे शुभ्र छान असे शेंगदाणे आपल्याला इथे मिळतात. आणि त्यानंतर आपल्याला मग या शेंगदाण्यांची साल वेगळी करण्यासाठी झाऱ्याचा वापर करायचा आहे, जो की तारेचा झाऱ्या असतो, तर त्याचा वापर आपण करणार आहोत.
चॅनलवर
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कुठून बघत आहात, कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून, हे मात्र मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि इथे बघा, मी सुरुवातीला jawas भाजून घेतलं होतं आणि ते थंड झाल्यानंतर आपल्याला या थंड झालेल्या जवसाचीच चटणी बनवायची आहे. सगळ्यात महत्त्वाची टीप आहे, कारण उष्ण असताना किंवा खूप गरम गरम असतानाच आपण हे jawas मिक्सरला फिरवलं तर नंतर त्यामध्ये एक वाफ तयार होते आणि त्या वाफेमुळे पूर्ण चटणी थोडीशी ओलसर होऊ शकते. म्हणून आपण थंड झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि 1 ते 2 चमचे लाल मिरची पावडर यामध्ये ॲड करून आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. छान अशी जवसाची चटणी इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.